रामकृष्ण हरी विठ्ठल केशव. चेहर्यावरील काळे डाग, चेहऱ्यावर असणारे मुरूम, फुटकुळ्या त्या जाण्यासाठी सर असा जालिम उपाय सांगा की ज्याने पुन्हा केव्हाही किंवा चेहरा आमचा सतेज दिसण्यासाठी, गोरा होण्यासाठी काय करावं आम्ही, कोणता उपाय करावा की जेणेकरून आमचा चेहरा टवटवीत होईल. जी तरुण मुलं आहेत, मुली आहेत किंवा लग्न होऊनही काळे डाग आहेत चेहऱ्यावरती, ते जात नाहीत. कारण मुरूम तुम्ही अशी सवय असती फोडायची, त्याच्यामुळं काळे डाग तिथं निर्माण होतात. तर हे डाग जाण्यासाठी उपाय कोणता करायचा तो पहा. फक्त व्हिडिओ माझे थोडेसे लॉंग असतात, परंतु योग्य उपाय देऊन जाणारे, माहिती पुरवणारे असतात. काय करायचं, 2 चमचे मसुराच्या डाळीचं पीठ, 2 चमचे आपलं हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, हरभरा म्हणजे आपली बेसन पीठ ज्याला म्हणतो ते, किंवा मसूर डाळ 2 चमचे भिजत घाला, हरभरा डाळ 2 चमचे भिजत घाला आणि भिजल्यानंतर रवीच्या साह्याने ते बारीक चेंदामेंदा केलं तरी सुद्धा चालू शकतंय. अन्यथा हे 2-2 चमचे घेतलं की पुन्हा जायफळ 2 चमचे घ्यायचं. मिळतं जायफळ मेडिकलमध्ये किंवा स्टेशनरी स्टोअर्समध्ये कुठल्याही मिळून जातं, म्हणजे जिथून आपण बाजार घेतो तिथे मिळून जातं. पुन्हा यामध्ये आवळा चूर्ण, आवळकाठी ज्याला म्हणतात, किंवा ताजे आवळे जर मिळाले तर चांगले 2 ताजे आवळे, 2, 3, 4 जेवढे तुम्हाला यात मिसळता येतील तेवढे, जास्तीत जास्त 4. नसेल तर 2 चमचे आपलं आवळा चूर्ण मिळतं, ते आवळा चूर्ण 2 चमचे. आणि पाचवा पदार्थ, महत्त्वाचा पदार्थ मी सांगतोय, आंबे हळद. नीट लक्ष द्या मी काय म्हणतोय ते. हळद वेगळी आणि आंबे हळद वेगळी. आंबे हळद 2 चमचे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं चांगलं.
एक जिन्सी झालं पाहिजे, इतकं बारीक करायचं. ते बारीक करून एखाद्या चाळणीमधून किंवा वस्त्रामधून ते ओतून ते गाळून घ्यायचं. आता पहा, जर तुम्हाला भिजवून करायचं नसेल तर मसूर डाळ 2 चमचे घ्या, हरभरा डाळ 2 चमचे घ्या, आवळा चूर्ण 2 चमचे घ्या, आंबे हळद 2 चमचे घ्या. लक्षात येते का बघा या गोष्टी मी सांगतो. याच्यामध्ये कुठलंही असं पातळ वापरू नका. आणि जायफळ 2 चमचे घ्या. पंच तत्व, जो देह आपला पंचतत्वानी बनलेला असतो, हे पंचतत्व किंवा पंचचूर्ण हे मिक्सरमध्ये बारीक करून ते गाळून घ्या. वस्त्रगाळ करून घ्यायचं आणि खाली जे आलेलं आहे त्यातून निघालेलं स्मॉल स्मॉल पार्टिकल वरती जे राहिलेले आहेत ते आणखीन एकदा मिक्सरमध्ये बारीक करा. म्हणून सुरुवातीला चांगलं मिक्सरमध्ये बारीक करायचं की जेणेकरून वरती काही कणी शिल्लक राहता कामा नये. आणि हे सर्व चूर्ण शेळीचं दूध मिळालं तर अतिशय उत्कृष्ट. जर शेळीचं दूध नसेल तर कोणत्याही प्रकारचं दूध, या दुधामध्ये हे चूर्णामध्ये दूध ओतत जायचं की जेणेकरून चांगली पेस्ट तयार होईल. आणि ही पेस्ट तयार केलेली पेस्ट चांगली तासभर भिजू द्यायची, लक्षात ठेवा. आपणाला ही सायंकाळी लावायची चेहऱ्यावरती, त्याच्या अगोदर हे तासभर भिजू द्यायचं आहे, चांगलं भिजू द्यायचं आहे. आणि भिजल्यानंतर मग झोपायच्या वेळेला चूर्ण लावताना सुद्धा हे कसं लावायचं, ही पेस्ट तयार झालेली ही जी पेस्ट आहे ती नीट लक्ष द्या, लावताना अशी नाही लावायची. प्रथम ही पेस्ट लावताना अशी लावायची, खालून वर थोडी थोडीच लावायची सर्व चेहऱ्यावरती, इथंपर्यंत अगदी हे गळ्यावरती पाठीमागं, आणि चांगलं असं हे बा एकदा क्लॉकवाईज आणि एकदा अँटी क्लॉकवाईज असं डायरेक्शननी सर्व कपाळावर वगैरे सर्व ठिकाणी क्लॉकवाईज एकदा आणि एकदा अँटी क्लॉकवाईज मसाज करायचा पूर्णपणे. ते अंश पूर्णपणे त्याचा आतमध्ये जाईल. आणि पुन्हा झोपते वेळी शिल्लक राहिलेलं मग असं लावा तुम्ही पूर्णपणे चेहऱ्याला. हा पूर्ण भाग, नाकावरचा पूर्ण भाग, हा इकडचा भाग, लावायचं. मात्र थंडीमध्ये लावत असताना हे अति थंड होणार नाही, मिक्सरमध्ये तर अजिबातच ठेवायचं नाही आहे. त्यासाठी गरम दूध वापरायचं आहे, लक्षात ठेवा. आणि चमच्याने चांगलं घोटायचं आहे, ते चमच्याच्या साहाय्याने एक जीव करायचा आहे, ते गोटून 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 आणि झाकून ठेवायचं आहे, म्हणजे थंडीमध्ये ते थंड होत नाही. आणि ते चेहऱ्याला लावायचं आहे मी आता सांगितलेल्या पद्धतीनं. एक साधारण 4 दिवस तुम्ही रेग्युलरली केलं की पहिल्या 2-3 दिवसामध्ये तुम्हाला अशुद्धपणा किंवा पुरळ किंवा जे डाग आहेत ते जरा थोडेसे फिक्कट झालेले दिसतील आणि मुरूम आलेलं दिसेल तुम्हाला बाहेर, नको असलेले जे पदार्थ ते आलेले दिसतील. आणि रात्रभर तशाच पद्धतीनं लावून ठेवायचं आणि सकाळी कोमट पाण्याने व्यवस्थितरित्या धुवून काढायचं. आता एक महत्त्वाची गोष्ट हा उपाय करण्यापूर्वी मी सांगू इच्छितो ती गोष्ट अशी, ज्या दिवसापासून तुम्ही हे सुरू करणार आहे लक्षात ठेवा, त्याच्या आदल्या दिवशी चेहऱ्याला पूर्णपणे बदाम तेल लावून ते बदाम तेल पूर्णपणे चेहऱ्याला लावायचं आणि झोपायचा आणि सकाळी चेहरा धुवून काढायचा आणि दुसऱ्या दिवसापासून हा प्रयोग करायचा आहे. जर तुम्ही हा प्रयोग व्यवस्थितरित्या केला तर अगदी 101% सांगतो की तुमचे चेहऱ्यावरचे सर्व पुरळ हे नाही. यामुळे चेहऱ्यावरील मुरूम, काळे डाग निघून जाऊन तुमचा चेहरा चमकदार, उठावदार आणि गोरा असा तुमची तुम्हालाच भासेल. करून पहा. साधा सोपा उपाय सांगितला आणि सहज सर्वांना करता येणारा उपाय सांगितला. भगवंतांनी दिलेलं ज्ञान त्यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.